बातमी आहे अर्थातच रणधुमाळीची. युती नको विकास हवा असे पोस्टर ठाणे शहरात लावत ठाणे भाजपनं महापालिका निवडणुकात युती करण्यास विरोध केलाय. आज ठाण्यामध्ये भाजपच्या राज्य कार्यकारिणीची बैठक होतीये, त्याच पार्श्वभूमीवर ठाणे भाजपनं आपली भूमिका स्पष्ट केली आहे. कालच शिवसेनेसोबत युती करण्याचा भाजपनं निर्णय घेतला, मात्र स्थानिक पातळीवर या युतीला स्पष्ट विरोध होत असल्याचं दिसून येत आहे. यानंतर थेट जाऊया ठाण्याला, आमची प्रतिनिधी रश्मी पुराणिक आपल्यासोबत आहे. रश्मी, एकीकडे मुंबई महानगरपालिकेमध्ये संयमाची भूमिका आम्ही घेतोय असं शिवसेना दाखवते, मात्र दुसरीकडे भाजप आक्रमक झाली आहे, तर ठाण्यामध्ये सुद्धा या युतीला विरोध होताना पाहायला मिळतोय.
नक्कीच दीपक, आपण बघतोय की भाजपामध्ये हे सांगण्यात आलं होतं की जे स्थानिक पातळीवर युती करायची का नाही ह्याचे आम्ही स्थानिक पातळीवर जे नेते आहेत त्यांना आम्ही अधिकार दिलेले आहेत.
म्हणजे राज्यातल्या भाजपची राज्य कार्यकारिणीची बैठक आज ठाण्यात होते आहे. गेल्या 2 दिवसापासून शिवसेनेसोबत युती करावी या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे आणि संपूर्ण जे पदाधिकारी आहेत ते बैठकांवर बैठका घेत आहेत की आम्हाला शिवसेनेसोबत युती हवी आहे आणि त्या संदर्भातली बोलणी आमची सुरू आहे.
परंतु आपण बघतोय की सगळ्यात पहिले ABP माझाने ही बातमी दाखवली होती की ठाण्याचे जे आमदार आहेत संजय केळकर त्यांनी सांगितलेलं होतं की ठाण्यामध्ये कोणताही युतीचा प्रस्ताव नाही आणि स्वबळावर लढवण्यासाठी भाजपा ही तयार आहे.
ही बोलणी सुरू असताना आज भाजपाचा जो ठाण्यामध्ये मेळावा आहे या मेळाव्यामध्ये थेट ठाणेकरांचे नाव घेता इथं बोर्ड लावण्यात आले आहेत की आम्हाला युती नको आहे, युती कोणाला हवी आहे, युती आम्हाला नको आहे, आमचं मत देवेंद्र फडणवीस आणि नरेंद्र मोदी यांना आहे असं स्पष्ट करत कुठेतरी एका बाजूला शिवसेनेसमोर मैत्रीचा हात पुढे करायचा आणि त्याच ठिकाणी दुसरी ठिकाणी ठाणेकरांच्या नावाने थेट आम्हाला युती नको असं सांगत भाजपने कुठेतरी दुहेरी भूमिका घेतली आहे आणि एकूण शिवसेनेवर दबाव टाकण्याचा हा प्रयत्न आहे का किंवा शिवसेनेला जळवण्याचा प्रयत्न आहे का याची चर्चा ठाणे शहरात मोठ्या प्रमाणात होते आहे.
आणि आज जेव्हा इथे कार्यकारिणीची बैठक आहे, जेव्हा भाजपा प्रदेशाध्यक्ष स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस इथे आहेत, सर्व नेते आहेत, विविध जिल्ह्यांचे प्रतिनिधी आहेत, तेव्हा ठाण्यामधनं पुन्हा एकदा हा आवाज मोठ्या प्रमाणावर येतोय की आम्हाला युती नकोय, स्वबळ लढवायचा आहे. काल देखील युतीची जेव्हा चर्चा सुरू झाली तेव्हा हे भाजपाकडनं स्पष्ट करण्यात आलं, पारदर्शी कारभार महापालिकेमधला हा देखील अजेंडा राहणार आहे. सेम हाच अजेंडा कुठेतरी आपल्याला ठाण्यामध्ये देखील दिसून येतोय. त्यामुळेच आज कार्यकारिणीची बैठक महत्त्वाची आहे की ह्या बैठकीत जे जिल्हा अध्यक्ष आले आहेत, आमदार आले आहेत, त्यांच्याकडनं कोणता आवाज येतोय, युती नाही हे अजून कोणत्या कोणत्या जिल्ह्यातनं समोर आज मुख्यमंत्री किंवा प्रदेशाध्यक्षांच्या समोर हा आवाज उठवला जात आहे ह्याकडे लक्ष लागून आहे. आणि काल जेव्हा भाजपाने एक पाऊल पुढे टाकलेलं आहे, संध्याकाळी निवडणूक घोषणा झाल्यानंतर स्वतः उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे की 23 फेब्रुवारीला महापालिकेवर शिवसेनाच भगवा झेंडा फडकणार आहे. त्यानंतर अर्थातच भाजप देखील आक्रमक झाली आहे. स्वबळ निवडणूक लढवायची आहे कारण हीच वेळ आहे भाजपाला आपला पक्ष वाढवण्याची, त्यामुळेच भाजपाकडनं ही पोस्टरबाजी करण्यात आलेली आहे. दीपक,
निश्चितच, पण आज ठाण्यामध्ये अतिशय महत्त्वाची अशी बैठक होती राज्य कार्यकारिणीची. या बैठकीमध्ये कोण मार्गदर्शन करणार आहे आणि एकंदरीतच काय सूर उमटू शकतो?
आपण बघतोय 11 वाजता ही बैठक सुरू होणार आहे आणि बैठकीला पहिल्यांदाच जे अध्यक्ष भाषण असणार आहे ते रावसाहेब दानवे करणार आहेत. आपण पाहतोय की नगरपालिका निवडणुकींमध्ये भाजपाला ज्या मोठ्या प्रमाणावर यश मिळाले, त्यांची ताकद वाढली आहे, त्यावरूनच ते संपूर्ण उद्देशून कार्यकर्त्यांना भाषण करणार आहेत. आणि आता महापालिका निवडणुका येत आहेत त्या पार्श्वभूमीवर मार्गदर्शन असणार आहे. या संपूर्ण कार्यकारिणी बैठकीचा समारोप जो आहे तो मुख्यमंत्र्यांकडून करण्यात येणार आहे. आजच्या बैठकीमध्ये 2 प्रस्ताव येणार आहेत. त्यामध्ये एक नोटाबंदीचा जो पंतप्रधानांनी घेतलेला निर्णय आहे त्याचं अभिनंदन करण्यात येणार आहे आणि ज्या पद्धतीने जनतेने समर्थन केलं, पेशन्स ठेवून संपूर्ण आपले कार्यव्यवहार पार पाडले आहेत त्याबद्दल कुठेतरी जनतेचे देखील आभार मानण्यात येणार आहेत. आणि त्याच वेळेला आता नगरपालिका निवडणुकांनंतर कुठेतरी पक्षाला महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांसाठी तयारी करायची आहे. नगरपालिका निवडणुकींमध्ये भाजपा एक नंबरचा पक्ष ठरला आहे, तर पुढच्या निवडणुकांमध्ये पण कशी रणनीती असायला पाहिजे, कसं काम असलं पाहिजे आणि त्याच वेळेला युतीबाबत काय चर्चा होते ह्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
निश्चितच नेमकं त्यामुळे आजच्या बैठकीमध्ये नेमकं काय होणार आहे तुझ्याकडनं वेळोवेळी जाणून घेत राहू. तूर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.